मित्रांनो नमस्कार, Math With Raghu Sir मध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण मराठी समानार्थी शब्दाचा चौथा भाग घेणार आहे. कितवा? चौथा. अगोदरचे तीन पार्ट जर तुम्ही पाहिले नसतील तर बघून घ्यायला पाहिजे, कारण कसं आहे बघा, पहिलेच्या सारखे शब्द परीक्षेत यायचे आता विसरून जा, कारण येणार नाही आता पहिलेचे शब्द. आता इथून पुढं थोडं टफनेस थोडं वाढवलंय त्यानं, त्याच्यामुळेच मी ही सिरीज चालू केले. एकदम तुम्हाला बेनिफिशियल असेल. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघलं तर तुम्हाला 100% फायदा होईल म्हणजे होईल. तर व्हिडिओ स्किप करू नका, लास्ट पर्यंत बघा. 10-15 मिनिटाचा तुम्ही बार बार जर रिवाइज करता ते शब्द वाचायची गरज नाही. आणि मराठी हा हक्काचा विषय आहे, त्याच्यामुळे लास्ट पर्यंत तुम्हाला याच्यातले मार्क गेले नाही पाहिजे. समानार्थी आणि विरुद्धार्थी हे शब्द सगळ्याच मुलांच्या जवळपास चुकतात, कारण आता शब्द खूप अवघड विचारतात. TCS IBPS च्या पॅटर्नच्या हिशोबानं आपण ही सिरीज चालू केलेली आहे. म्हणते अतिरेक, अतिरेक म्हणजे बेसुमार, अतिरेक म्हणजे बेसुमार, कळस, पराकाष्ठा किंवा अमर्याद, ज्याला मर्यादा नाही असं, अमर्याद असणे, पराकाष्ठा म्हणत का यानंतर बाबा परिश्रमाची पराकाष्ठा केली म्हणजे खूप जास्त. कळस म्हणजे यानंतर शिखराला याला नेऊन कळसाला नेऊन टेकवलं, एखादं काम करण्याची हद्दपार करणे, बेसुमार है ना? अतिरेक, एखाद्या कामाचा अतिरेक करणे, बेसुमार करणे है ना. बेसुमार म्हणजे ज्याला कमी नाही असे, एकदम जास्त. तर हे होता अतिरेक. काय होता? अतिरेक. अतिरेक म्हणजे बेसुमार, कळस, पराकाष्ठा, अमर्याद. काय काय? अतिरेक म्हणजे बेसुमार, कळस, पराकाष्ठा आणि अमर्याद. दुसरा बघू नेक्स्ट, अग्नी. खूप खूप महत्वाचा शब्द आहे बघा अग्नी. अग्नीचे खूप सगळे आहेत, पण मी इथे जेवढे महत्वाचे वाटले तेवढेच घेतले, त्याच्यामुळे एकदा बघा. अग्नी हे सगळ्याच माहित आहे. विस्तव, आपण अग्नीला विस्तव म्हणतो, आग म्हणतो, अग्नी, विस्तव, आग. पावक हा महत्वाचा शब्द आहे. कोणता? पावक. अग्नी, विस्तव, आग, पावक, अंगार. अंगार माहित असेल तुम्हाला. वनी, वनी आणि पावक तुम्हाला चांगल्या प्रकारे ध्यानात ठेवावं लागले. एक तर वनी आणि पावक, it's most important word. हे दोन शब्द खूप महत्वाचे आहेत. कोणता? पावक आणि वनी. बाकीचे तुम्हाला येत असतील, अग्नी, विस्तव, आग, अंगार. पावक आणि अग्नी तुम्हाला लक्षात ठेवायचं. ओके, नेक्स्ट बघा अंबर. अंबर म्हणजे वस्त्र. वस्त्र म्हणजे तुम्ही म्हणताल कपडे, कपडे नाही. अंबर म्हणजे वस्त्र आणि वस्त्र म्हणजे आकाश. आता तुम्हाला कळालं असेल की अंबर कशाला म्हणून, वस्त्र कशाला म्हणून, आकाश. आकाश म्हणजे गगन, गगन म्हणजे आभाळ. जे आपण जनरली यूज करतो शब्द तो म्हणजे आभाळ.
आभाळ, अवकाश, अंतरिक्ष, व्योम. व्योम महत्वाचा शब्द आहे. व्योम हा सारखा सारखा परीक्षेमध्ये विचारला जातो. व्योम ध्यानात ठेवा. व्योम, वस्त्र, अंतरिक्ष विचारला जातो. अंबर हे खूप विचारला जातो. अंबर हे खूप खूप महत्वाचं आहे. अंबर, वस्त्र, आकाश, गगन, आभाळ, अवकाश, अंतरिक्ष, व्योम खूप सगळे आहेत त्याचे, पण मी याचे मोजके जे बार बार परीक्षेमध्ये येतात तेच शब्द घेतले, त्याच्यामुळे व्यवस्थित बघा. अंबर, वस्त्र, आकाश, गगन, आभाळ, अवकाश, अंतरिक्ष आणि व्योम. चला नेक्स्ट बघा. अत्यंत, अत्यंत म्हणा, अत्यंत जास्त मेहनत करावं लागतं. अत्यंत म्हणजे खूप जास्त. अत्यंत, अत्यंत म्हणजे असंख्य, ज्याची संख्याच नाही. अमित ज्याचा मित नाही. अगणित ज्याचं गणित नाही. अपरिमित ज्याची परिमिती नाही. असीम ज्याची सीमा नाही. पुष्कळ, पुष्कळ म्हणजे खूप जास्त. अपरंपार, हे शब्द महत्वाचे. कशाचे? अत्यंत, अत्यंत, असंख्य, अमित, अगणित, अपरिमित, असीम, पुष्कळ आणि अपरंपार. याचे खूप आहेत, मी मोजकेच घेतले जे तुम्हाला खूप महत्वाचे. याच्यामध्ये ध्यानात ठेवा, पुष्कळ इथे तुम्हाला येते, अत्यंत येते, असंख्य येते, अमित महत्वाचा आहे. अमित असायला पाहिजे आणि अपरिमित, अगणित बी येते तुम्हाला. अपरिमित आणि अमित हे दोन शब्द खूप महत्वाचे. असीम सुद्धा खूप महत्वाचा आहे. असीम, असीम एक महत्वाचा आहे. पुष्कळ, अपरंपार, असंख्य, अत्यंत हे तुम्हाला येतील, अगणित हे येतील, हे ध्यानात ठेवावं लागतं तुम्हाला. अथवा आपण म्हणणार का, हा अथवा तो, तो द्या, ते अथवा हे द्या, हे अथवा ते द्या. अथवा म्हणजे किंवा, अथवा अगर, हे अगर ते द्या, है ना. अथवा, अगर, वा, किंवा हे एकच शब्द. अथवा, अगर, वा, किंवा खूप महत्वाचा शब्द आहे. आता बघा, हे खूप महत्वाचं आहे. कोणता? 43वा. कोणता? अतिमाय. अतिमाय म्हणजे काय? तुम्ही ऐकलाच नसेल शब्द, असा शब्द आहे. अतिमाय म्हणजे काय? बायल्या. आपण म्हणत काय, काय बायल्या आहेस रे, काय बाईसारखा वागतोस, बाईसारखा वागणार त्याला म्हणतो अतिमाय. अतिमाय किंवा बायल्या किंवा नामर्द सुद्धा म्हणतात त्याला, जे मर्द नाही नामर्द. तर अतिमाय, बायल्या, नामर्द, तीन शब्द ध्यानात ठेवा. याच्यापैकी अतिमाय हा महत्वाचा आहे. हे दोन तर तुम्हाला येतील, बायल्या, नामर्द हे तर कुठेतरी मिळते होते, पण हे आपण ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे खूप महत्वाचा शब्द आहे अतिमाय. पुन्हा आहे अथिलेपन. अथिलेपन म्हणजे थोरपण. भाग्य, सामर्थ्य हे माहिती आहे, भाग्य माहिती आहे, सामर्थ्य माहिती आहे. थोरपण आणि अथिलेपन हे महत्वाचं नाही, तर अथिलेपन महत्वाचा शब्द आहे. कोणता? अथिलेपन म्हणजे सामर्थ्य आणि भाग्य, थोरपण. ओके, चलो नेक्स्ट 45वा बघा. हे बी मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे. इम्पॉर्टंट मध्ये करायला अरण्य, अरण्य, वन, जंगल, कानन, अटवी, बिपिन सोपे शब्द आहेत हे. याच्यापैकी काही अवघड शब्द विचारले जातात. तर काय म्हणते? अरण्य. अरण्य म्हणजे काय? जंगल.
वन. कानन महत्वाचा आहे. कोणता? कानन. कानन हा शब्द खूप वेळेस एक्झाम मध्ये विचारला जातो. ओके. अरण्य, वन, जंगल, विपिन, अटवी हे तीन शब्द महत्वाचे आहेत. कानन, अटवी आणि विपिन हे आपल्या लक्षात राहत नाही, त्याची आपल्याला ओळख नाही. तिघाचे आहे. अरण्य माहित आहे, वन माहित आहे, जंगल माहित आहे, पण कानन, अटवी आणि विपिन, कानन, अटवी आणि विपिन हे तीन शब्द हमखास परीक्षेत विचारले जातात वारंवार. आरजू, आता बघा, मुझे इस चीज की आरजू है, हिंदीमध्ये जास्त करून यूज केला जाते बहुतेक आरजू. आपण आरजू तर इच्छा म्हणतो. आरजू म्हणजे इच्छा, इच्छा म्हणजे स्पृहा, स्पृहा म्हणजे सुद्धा इच्छा. लिप्सा हा महत्वाचा, आपण कधी वाचलेला नाही. लिप्सा, लिप्सा म्हणजे सुद्धा इच्छा. आकांक्षा, आकांक्षा आहे, इच्छा आहे, आकांक्षा, इच्छा, आरजू. स्पृहा आणि लिप्सा हे दोन शब्द आठवणीनं लक्षात ठेवा. कोणत्या कोणता? स्पृहा आणि लिप्सा. बाकीचे तुम्हाला येतील. आरजू, इच्छा, आरजू, इच्छा आणि आकांक्षा हे तुम्हाला अवश्य येतील, पण हे दोन ध्यानात ठेवा, स्पृहा आणि लिप्सा. अंडज, आता बघा अंडज म्हणजे काय होते? अंडज म्हणजे ते पक्षी. काय होते? पक्षी, है ना. विहंग, विहंग म्हणजे सुद्धा पक्षी. खग म्हणजे पक्षी, द्विज म्हणजे पक्षी आणि पाखरू म्हणजे पक्षी. आता पाखरू तुम्हाला येते. द्विज म्हणजे दोन बार जन्मणारा, त्याला द्विज म्हणतात. खग म्हणजे आकाशात उडणारा, ख म्हणजे आकाश आणि आकाशात उडणारा, ग म्हणजे गमन, म्हणजे आकाशात गमन करणारा, म्हणजे खग म्हणजे आकाशात उडणारा. विहंग, विहंग म्हणजे पक्षी आणि पक्षी म्हणजे पक्षीच, आणि अंडज म्हणजे अंड्यातून ज्याचा जन्म होतो तो, म्हणजे अंडज म्हणजे पक्षी. तर अंडज म्हणजे काय? पक्षी, विहंग, खग, द्विज आणि पाखरू. ओके, याच्यापैकी विहंग खूप महत्वाचा शब्द आहे. विहंग आणि द्विज हे दोन शब्द हमेशा लक्षात ठेवा, परीक्षेत विचारले जातात. आमंत्रण, आता हे तर माहितच आहे, आमंत्रण आहे आम्हाला, निमंत्रण आहे, आपण म्हणतोच आम्हाला जेवायचं निमंत्रण आहे, आमंत्रण आहे. आमंत्रण, निमंत्रण, बोलावणं, जेवायला बोलवले, बोलवणं, किंवा अवतान आहे म्हणतात. अवतरण, अवतरण म्हणजे अवतान आहे, आम्हाला अवतान आहे, आम्हाला आमंत्रण आहे, आम्हाला निमंत्रण आहे, बोलवणं, आम्हाला जेवायला बोलवले, सगळे शब्द एकच. ओके, तर हे ध्यानात ठेवा, आमंत्रण, निमंत्रण, बोलवणं, अवतरण, अवतरण. ओके, अद्भुत, काय अद्भुत आहे बाबा, म्हणजे अपूर्व. कसं आहे? अपूर्व. अद्भुत म्हणजे अपूर्व, आश्चर्यकारक, आश्चर्यकारक आहे, चमत्कारिक आहे. कसं आहे? चमत्कारिक. विलक्षण, विलक्षण महत्वाचा शब्द आहे. कोणता? विलक्षण. आता तुम्हाला अपूर्व आणि विलक्षण हे दोन शब्द चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचे आहे. अद्भुत, अपूर्व, विलक्षण, अद्भुत, अपूर्व, विलक्षण हे आश्चर्यकारक आणि चमत्कारिक हे तर तुम्हाला येतीलच. ओके, पुढे अद्वा तद्वा, मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कित्येक वेळेस परीक्षेत विचारलाय. TCS आणि IBPS तर खास करून खूप वेळेस विचारतात. अद्वा तद्वा असं म्हणजे विसंगत असणे, वेगळा असणे, असंबंध असणे, भरमसाठ असणे.
हे अधवा तद्वा म्हणजे विसंगत, असंबंध, भरमसाठ. ओके. अंधपतन. अंधपतन म्हणजे काय? खाली पडणे किंवा नरकास जाणे. खाली पडणे, नरकास जाणे. शेवटचा आजच्या व्हिडिओचा लास्टचा शब्द आहे अधम. अधम म्हणजे काय? नीच. काय अधम आहे तर नीच. नीच येते तुम्हाला सगळ्याला माहित आहे नीच. नीच म्हणजे हलका, शूद्र, शूद्र जातीचा म्हणतो आपण त्याला, क्षुल्लक, दुष्ट, अधर्मी. किती छान शब्द आहेत बघा. अधम, नीच, हलका, शूद्र, क्षुल्लक, शूद्र, क्षुल्लक, शूद्र, क्षुल्लक, दुष्ट, अधर्मी. बघा, अधम, अधर्मी, अधम, अधर्मी, हलका, दुष्ट, शूद्र, क्षुल्लक आणि नीच. ओके. व्हिडिओ कसा वाटला काय नाही, तुम्ही आहे ना डेअरिंग करायला शिका. मराठीचे शब्द जेवढी व्होकॅब्युलरी तुमची स्ट्रॉंग झाली तेवढं तुम्हाला बेनिफिट मिळेल. आणि परीक्षेमध्ये एका एका प्रश्नाचं किती महत्व आहे तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. ज्याची मराठी चांगली आहे त्याचं सगळेच चांगलं आहे. तर मराठीमध्ये तुम्ही 25 पैकी 25 जर आउट ऑफ केले तर तुमचा इकडे इंग्लिशमध्ये किंवा जीके मध्ये एखादे दोन इकडे तिकडे झाला तर चालतं. त्याच्यामुळं मराठी चांगलं करून ठेवा. त्याच्यामध्ये ही मराठीची व्होकॅब्युलरी एकदा केली की पुन्हा बार बार बघायची गरज नसते. त्याच्यामुळे व्हिडिओ आवडला लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. ओके, जय हिंद.